नमस्कार मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण माहिती घेऊन आलेलो आहे. जे बी एड धारक आहेत आणि जे प्राथमिक शाळेवरती अध्यापन करत आहेत त्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची अशी एक न्यूज आहे, जी कोर्टाचा नुकताच एक निर्णय जाहीर झालेला आहे. तो निर्णय सर्वप्रथम बघून घेऊयात. बघा, पुढारी वृत्तपत्रावरती एक बातमी आहे. प्राथमिक शिक्षकांना आता ब्रिज कोर्स ची सक्ती करण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. जर तो ब्रिज कोर्स पूर्ण नाही केला तर साहजिकच नोकरी धोक्यात येऊ शकते. यासाठी आता हा ब्रिज कोर्स काय आहे आणि बातमी काय आहे ती अगोदर जाणून घेऊयात. बी एड झालेले शिक्षक प्राथमिक शाळेमध्ये अध्यापन करत असतील तर त्यांना ब्रिज कोर्स असणे किंवा करणे सक्तीचे आहे, करण्यात आले आहे व कोर्स न करणाऱ्या शिक्षकांना नोकरीवरती गंडांतर येण्याची शक्यता आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी. ब्रिज कोर्स हा एक अतिरिक्त प्रशिक्षण कोर्स असून त्यामुळे शिक्षकांच्या अध्यापन कौशल्यात सुधारणा होऊन शैक्षणिक गुणवत्ता वाढण्यास मदत होते. आता साहजिकच तो पूर्णतः ब्रिज कोर्स काय आहे, मध्यंतरीच्या कालखंडामध्ये बऱ्याच वेळा याच्याविषयी चर्चा देखील झाली. जे बी एड धारक आहेत की जे प्राथमिक शाळेवरती सध्या अध्यापन करत आहेत त्यांना ब्रिज कोर्स असणं अनिवार्य होतं, त्यावेळेसही बऱ्याच वेळा चर्चा झाली. आता नुकतंच शिक्षण मंत्रालयाने ही मान्यता मिळाल्यानंतर हा कोर्स सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या प्रसिद्ध पत्रकानुसार संबंधित शिक्षकांसाठी अनिवार्य करण्यात आलेला आहे. आणि हा अभ्यासक्रम सहा महिन्याचा आहे, परंतु उमेदवारांना तो पूर्ण करण्यासाठी एक वर्षाचा कालावधी दिला जाऊ शकतो. अत्यंत महत्वाचे. बघा, मध्य-, मध्यंतरीच्या कालखंडामध्ये साहजिकच अकरा ऑगस्ट दोन हजार तेवीस पूर्वीच्या जे काही बी एड पदवी प्राप्त प्राथमिक शाळेतील शिक्षकांसाठी हा बंधनकारक असणार आहे. बी एड झालेल्या शिक्षक प्राथमिक शाळेत शिक्षक म्हणून रुजू होण्यासाठी या धोरणाला न्यायालयामध्ये आव्हान देण्यात आलं होतं. म्हणजे साहजिकच याच्यावरती याचिका दाखल होती आणि या याचिकेवरती सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार तेवीस मध्ये निकाल देखील दिला. न्यायालयाच्या निष्कर्षानुसार बी एड झालेले जे शिक्षक प्राथमिक शाळेमध्ये रुजू झाले आहेत ते प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी परिपूर्ण नाहीत, कारण त्यांचे प्रशिक्षण माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांसाठी झालेले आहे. त्यामुळे बी एड पदवीधर जे काय आहेत ते शिक्षक दोन हजार अठरा नंतर प्राथमिक शाळेत रुजू झालेले होते, त्यांना नोकरी जाणार की काय, आता असा प्रसंग आहे. साहजिकच जे बी एड धारक आहेत, जे प्राथमिक शाळेला शिकवत आहेत त्यांच्यासाठी आता कोर्टाने ब्रिज कोर्सची सक्ती करण्यात आलेली आहे. त्यामुळे जे जे काही प्राथमिक शाळेला शिकवणारे बी एड धारक शिक्षक आहेत त्यांच्यासाठी अत्यंत ही महत्वाची आहे. त्यामुळे ब्रिज कोर्स संदर्भामधलं तुम्हाला माहिती जास्तीत जास्त माहिती संकलित करणं आणि तो ब्रिज कोर्स पूर्ण करणं हे तुमच्यासाठी अनिवार्य आहे, साहजिकच तुमच्यासाठीही महत्वाचे. ठीक आहे, यासारख्या म-, महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या या यूट्यूब चॅनलवरती नक्की जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला वारंवार याच्या संदर्भामध्ये माहिती दिली जाईल. दुसरी गोष्ट, सध्या तरी आपल्याला माहिती आहे शिक्षक भरती प्रक्रियेतील अत्यंत महत्त्वाची असणारी परीक्षा, ज्याला आपण अभियोग्यता चाचणी म्हणतो, नुकतीच या चोवीस तारखेपासून त्याचं शेड्यूल आपल्याकडे येणार आहे. साहजिकच त्याच्या परिपूर्ण तयारीसाठी इन्फिनिटी अकॅडमी आपल्या समोर एक महत्त्वपूर्ण बॅच घेऊन येते, जी एक फास्ट ट्रॅक बॅच स्वरूपाची असणारी, ज्यामध्ये महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम तुम्हाला लाभणार आहे. वैशिष्ट्य स्क्रीनवरती आहे. पूर्णतः जी I B P S pattern जी आपली टेट एक्झाम होणार आहे अगदी त्यात अत्यंत माफक दरामध्ये फी आहे. ज्या कोणा विद्यार्थ्यांना या बॅचशी संलग्न व्हायचं आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा किंवा प्रत्यक्ष अकॅडमीला भेट द्या आणि सर्व गोष्टीची पूर्तता करा. नक्कीच भविष्यात तुम्हाला शिक्षक बनण्यासाठी ही बॅच अत्यंत लाभदायक, फायदेशीर ठरणार आहे. दुसरी गोष्ट, आपला युट्यूब चॅनल आहे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी फॉलो करा, कारण या चॅनलवरती तुम्हाला रो शिक्षक भरती असू द्यात किंवा इतर ज्या काही महत्त्वपूर्ण एक्झाम आहेत त्याच्या तुम्हाला अपडेट मिळून जातील किंवा महत्त्वपूर्ण माहिती मिळून जाईल. दुसरी गोष्ट, टेलिग्राम चॅनल आहे, त्या टेलिग्राम चॅनललाही जॉईन व्हा, जेणेकरून तिथंही तुम्हाला तुमच्या शी रिलेटेड जे काही महत्त्वपूर्ण गोष्ट आहे, ज्या अपडेट्स आहेत किंवा लिंक आहेत त्या तुम्हाला मिळतील, ज्याचा तुम्हाला फायदा होईल. जास्तीत जास्त विद्यार्थी याचा लाभ घेतील. ठीक आहे, धन्यवाद.